केलं मोरगावकरांचं मैदान आणि या मैदानाला पहिला सेमी पळतोय.
आठ गाड्या पळतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? पलीकडं वकील आणि बुलेटची गाडी.
अतिशय सुंदर गाडी बुलंद
वर मोरगावकरांचं निर्विवाद वर्चस्व. बाहेर नाही, बाहेर नाही पहलवान, अ बाहेर नाही की अहो एवढा राग आहे तर बाहेर नाही की राव, या बाहेर नाही या. सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण होतो सेमीला पात्र? लढत चालू आहे. अलीकडं लाडू आणि तेजा पळतोय.
अतिशय
अतिशय सुंदर.
आणि सोमाचं निर्विवाद वर्चस्व.
बऱ्याच दिवसानं फलटण तालुक्याची मुलूक मैदानी तोप परत एकदा या ठिकाणी कडाडली आणि परत एकदा नावा रूपास आली.
सेमी फायनल दोन चा निकाल, निकाल दोन वरून धावलेले.
तिसरा सेमी सुटला आणि लढत चालली. सेमी तीन होतोय. सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली, लढत झाली
लढत झाली दोघात. पलीकडे वर सर्जा, अलीकडे पाहिला ब्लॅक टायगर, त्याच्या अलीकडे चित्रा, तिघात लढत झाली काठातूर. कुणी बाजी मारली? परत एकदा निकाल गेला एस टी सी कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्यामध्ये. परत एकदा योगा कॅमेऱ्यात. बऱ्याच जणांची इच्छा होती, बऱ्याच जणांच्या मनात होतं ही दोघं या ठिकाणी एकत्र यावी म्हणून. परवा या ठिकाणी सुंदर लढत चालली, सुंदर गाड्या पळतात. कोण होतो फायनलला पात्र? लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? पलीकडं छोट्या मामा, अतिशय सुंदर.
आणि बाजी मारली
परत एकदा नवीन चेहरा,
नाशिकचा अशी.
त्याला साथ लाभली. अक्रम हिंद केसरी धावणीचा पट्ट्या पळाला. वळवा मागे पाच वळवा सुटला आणि पाच मध्ये परत सुंदर लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात. कोण होतं फायनलला पात्र? पलीकडं जनक काळ गाजवला असा या ठिकाणी बाजी अलीकडं दिवाण्या, सुंदर अशी लढत. परत एकदा या ठिकाणी तिसऱ्या सीमित गाडी आणली, खाली पळत गेले आणि लगेच वरती आले आणि या ठिकाणी गाडी फायनलला पात्र केली का?
सुटला सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतायत आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते रुद्राणी यखाची गाडी.
सात सुटला आणि सात मध्ये सुंदर लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. पलीकडे कॉकटेल पळत आहे, अलीकडे bakasur, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत.
अतिशय आणि
पलीकडं रन मशीन आणि अलीकडं छोट्या मामा कोळाचा, पलीकडं वादळ, अलीकडं bakasur, अलीकडं भवानी, पलीकडं कॉकटेल, दोघात सुंदर अशी लढत.
सुटला शेवटचा सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते भोळा शंकर आणि पिस्तूलची गाडी, संतू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. पंच निकाल सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली
पलीकडे पिस्तूल आणि लखन आणि देवाना लढत झाली.
भोळा
पलीकडे होता पुण्याचं रन मशीन आणि अलीकडे होता विठ्ठल नाना.
आणि पलीकडे बाजी मारली पिस्तूल भोळा शंकर.
पलीकडे होता बोळा शंकर आणि
आता किर्रशी झाली.
कोण झाला एक लाख रुपये रकमेचा मानकरी.